नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण 8वी NMMS 2024 ही परीक्षा 22 डिसेंबर 2024 रोजी झालेली होती आणि या परीक्षेची अंतिम उत्तरसूची संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. सुरुवातीला आपण mscpune.in यावरती क्लिक करायचे आहे. mscpune.in यावरती क्लिक करा. त्यानंतर पेज ओपन होईल. पेज ओपन झाल्यानंतर MSc Pune यावरती क्लिक करायचं आहे. mscepune.in वरती क्लिक केल्यानंतर पेज ओपन होईल. अशा प्रकारचं पेज ओपन होईल. त्यानंतर आपल्याला खाली यायचं आहे थोडंसं. इथे लिहिलेलं आहे NMMS यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर NMMS exam 2024-25 online application यावरती क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर एक पेज ओपन होईल. एक पेज ओपन होईल. या प्रकारचं पेज ओपन झाल्यानंतर आपल्याला थोडंसं खाली आल्यानंतर पहा, इथं उत्तरसूची दिलेली आहे. इथं अंतिम उत्तरसूची, अंतिम उत्तरसूची मॅट आणि अंतिम उत्तरसूची सॅट, तर ह्या दोन उत्तरसूची आहेत. तर आपण ज्या प्रश्नांवरती आक्षेप घेतलेला आहे त्यानुसार उत्तरामध्ये काय बदल आहे का ते पाहायचं आहे. मॅटवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला मॅटची उत्तरसूची दिसेल की यामध्ये कोणताही प्रश्न जर बघितलं तर रद्द केलेला दिसून येत नाही. सर्व प्रश्न बरोबर आहेत. फक्त प्रश्न क्रमांक 1 मध्ये 1 व 2 पर्याय दिलेले आहेत. त्याचबरोबर प्रश्न क्रमांक 68ला सुद्धा 2 व 3 पर्याय दिलेला आहे. 69ला 1 व 4 दिलेला आहे. हा बदल थोडासा करण्यात आलेला आहे. आणि 83 जो प्रश्न क्रमांक आहे त्याला 2 आणि 4, बाकी कोणताही बदल यामध्ये केलेला दिसून येत नाही. तर सर्वांनी पुन्हा एकदा आपली कार्बन प्रत घ्यायचे आणि त्याप्रमाणे आपले किती गुण निघत आहेत ते पाहायचं आहे. त्याच पद्धतीने तुम्ही मॅटची सुद्धा सॅटची सुद्धा उत्तरसूची डाउनलोड करून घेऊ शकता. तर ही सॅटची उत्तरसूची आहे, अंतिम उत्तरसूची. यानंतर आपला निकालच लागतो. ही अंतिम उत्तरसूची आहे. 14 तारखेला ही संकेतस्थळावर देण्यात आलेली आहे. तर आजच अपलोड झालेली आहे. ओके, तर सर्वांनी पाहून घ्यायचं आहे फायनल आन्सर की. ओके, तुम्हाला किती गुण मिळाले ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला पाठवायचं आहे. ओके, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.